ही कथा जी आहे त्रेतयुगामधली कथा आहे. आणि सकाळी मी तुमच्याशी ज्यावेळेस संवाद साधलेला होता त्यावेळेस मी तुम्हाला कलियुगातले आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीळा सांगितल्या होत्या, म्हणजे 11व्या शतकामध्ये, बरोबर. परंतु त्या आधी का सांगितल्या गेलेल्या होत्या? कारण की आपण सर्वजण साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचे पाईक आहोत. नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा हे आपल्यासाठी महत्वपूर्ण असलेलं आहे. म्हणून स्वामींच्या लीळा आपल्याला आठवत आठवत मिरजगाववरून श्रीक्षेत्र वाकी या ठिकाणी यायचं होतं. ही आख्यायिका जी राहिलेली आहे हे तुम्हाला सांगायची म्हणजे तुमच्या स्मरणामध्ये असावी, आठवणीमध्ये असावी की आपण ज्या ठिकाणी गेलेलो होतो वाकी या ठिकाणी, ही आख्यायिका ऐकल्याच्या नंतर तुम्ही ज्या वेळेस टीव्हीवरती ती आख्यायिका बघितलेली होती, बघितलेली असेल, परंतु ती कुठली आहे ही आजपर्यंत तुम्हाला माहिती नाहीये. तुम्ही बघितलेली आहे, ऐकलेली आहे, परंतु ती कुठली आहे हे माहिती नाही. आज ती तुम्हाला माहिती करायची आहे, सांगायची आहे. त्या उद्देशाने मी या ठिकाणी तुमच्या समोर संवाद करण्यासाठी शास्त्रीच्या आग्रहास्तव ती आख्यायिका तुम्हाला सांगायची आहे. एकूण युग जे आहे ते चार आहे, कृतयुग, त्रेतयुग, द्वापारयुग आणि कलियुग. या कलियुगामधील जे दुसरं युग आहे ते त्रेतयुग आहे आणि ते त्रेतयुगापासून या वाकीचा इतिहास आहे. हे जे जे गाव आहे आज वसलेलं छोटंसं गाव दिसतंय तुम्हाला, परंतु हे अवांतर नाहीये, 11व्या शतकातलंही नाहीये, द्वापार युगातलंही नाहीये, हे डायरेक्ट त्रेतयुगामधलं गाव आहे. कोण्या युगातलं आहे? त्रेतयुगामधलं गाव आहे. आणि त्रेतयुगामध्ये या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही सर्व स्थानं केलेले आहेत त्यामध्ये महादेवाचं मंदिर जे वंकेश्वर मंदिर म्हणून लीळा चरित्रामध्ये ज्याचा उल्लेख आलेला आहे, त्या मंदिराच्या समोर जो वक्रासुर नावाचा असुर, दैत्य, राक्षस, दानव, हा राक्षस जो होता, हा जो दानव होता, त्याने या वाकी या ठिकाणी उग्र प्रकारची तपसाधना सुरू केलेली होती. तपसाधनेशिवाय दुसरं काही प्राप्त होत नाहीये, त्यासाठी तपसाधना प्रयत्नच करावे लागते. आमच्या स्वामीने सुद्धा सूत्रामध्ये सांगितलंय, पुरुष प्रयत्ने दैवाचे साह्य. जर तुम्ही मनापासून कोणत्याही गोष्टीसाठी जर प्रयत्न केला तर तिथं साह्य भेटतं परमेश्वराचं. आता हा राक्षस होता, दानव होता, तो वक्र म्हणजे वाकडा, असुर म्हणजे दैत्य दानव. हा एकूण 7 ठिकाणी वाकडा होता. किती ठिकाणी? 7 ठिकाणी. म्हणून त्याला वक्रासूर असं म्हणत होते. आणि प्रत्येक माणसाला असं वाटतं ना की आपण सुंदर असावं, सरळ असावं. त्याच्या मनामध्ये ती गोष्ट खूपच होती, अरे मी 7 ठिकाणी वाकडा आहे आणि दिसायला कुरपा आहे. काय आहे? दिसायला कुरपा आहे. हे सगळं चांगलं झालं पाहिजे, परंतु हे कशाने होऊ शकेल? हे फक्त देवाकडूनच होऊ शकतं. कारण ते जन्म तर झालेला होता, त्यावेळेस काही एवढं तंत्रज्ञानही नव्हतं. आता सगळ्या सर्जरी निघलेल्या आहेत. म्हणून त्यांनी वाकी या ठिकाणी तपसाधना सुरू केलेली आहे आणि ती ही उग्र प्रकारची, खाली मुंडकं वरती पाय. ती एक दिवसाची नव्हती, एक वर्षाची नव्हती, ती होती 1000 वर्षाची तपसाधना. कारण की त्या युगातल्या मनुष्याला आयुष्य 10,000 वर्षाचं होतं. त्याच्यामुळे 1000 वर्षाची तपसाधना करण्यासाठी काहीच त्याच्यासाठी अशक्य नव्हतं. आणि त्यांनी त्या ठिकाणी ज्या वेळेस ही तपसाधना सुरू केली अशा प्रकारची, त्यावेळेस त्याच्या त्या तपसाधनेला बघून, त्याच्या त्या भावाला बघून महादेव, ज्याला आपण भोलेनाथ म्हणतो, भोळ्या भक्तांचा देव आहे, ते प्रसन्न झालेले आहे. आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर महाग मी तुझ्यावरती, तुझ्या तपसाधनेवरती मी प्रसन्न झालेलो आहे. वक्रासुरालाही आनंद झालेला आहे की आज माझ्या तपसाधनेचं जे फळ मला भेटणार आहे, मी मागून घेणार आहे. या आविर्भावामध्ये त्यांनी सांगितलं की देवा, मला तुझ्याकडून 2 वर हवे आहेत. किती वर पाहिजे? 2 पाहिजे आहे. म्हणजे कोणते वर पाहिजे? म्हणजे मी एकूण 7 ठिकाणी वाकडा आहे आणि दिसायला कुरूपा आहे, व्यंग आहे दिसण्यामध्ये, ते मी सुंदर झालो पाहिजे आणि जो सरळ झालो पाहिजे. तथास्तु म्हटल्याबरोबर देवता होती महादेव, तथास्तु म्हटल्याबरोबर जो वक्रासूर होता तो सरळ झालेला आहे आणि दिसायलाही सुंदर झालेला आहे. त्यांनी बघितलं स्वतःच्या शरीराकडे, बदल तर झालेला आहे, खूप झाला मनामध्ये. आणि दुसरा वर मागण्यासाठी महादेवाने त्याला पाचारण केलं की माग, दुसरा कोणता वर मागायचा आहे? त्यांनी सांगितलं की मी ज्याच्या डोक्यावरती हात ठेवेल तो जळून भस्म झाला पाहिजे. बाण मारण्याचं काम नकोय, मंत्र म्हणण्याचं काम नकोय, फक्त हात ठेवला की जळून भस्म झाला पाहिजे.
देवतेला देणं होतं, कारण की त्यांनी तेवढ्या प्रकारची तपसाधना केलेली होती. तथास्तु म्हटल्याबरोबर की जसे तुझ्या मनामध्ये इच्छा आहे ती पूर्णत्वास होईल. शरीरामध्ये पहिल्या वराने बदल झालेला होता हे त्याने बघितलं, परंतु दुसऱ्या प्रकारचं सामर्थ्य आपल्यामध्ये आलेलं आहे किंवा नाहीये हे कसं ओळखायचं? की ज्याच्या डोक्यावरती हात ठेवीन तो जळून भस्म होतोय, हे सामर्थ्य आपल्याकडे आलेलं आहे किंवा नाहीये हे कशाहून ओळखायचं आहे? त्यावेळेस ज्यावेळेस महादेव प्रसन्न झालेले होते त्यावेळेस महादेवाच्या समवेत संग श्रीलेपामध्ये असलेली पार्वती ही होती. ती पार्वती सुंदर होती दिसायला, आणि हा जाणून बुजून राक्षसच होता, दानव होता, याच्या मनात कुठून चांगला विचार येणार आहे? त्याचं मन त्या पार्वतीकडे गेलं आणि त्याच्या मनामध्ये विचार आलेला आहे की अरे महादेवाने आपल्याला वर दिलेला आहे आणि ही जी पार्वती समोर दिसते आहे ही खूप सुंदर आहे, कशाला पाहिजे यांच्याकडं, ही तर आपल्याकडं पाहिजे. यांनी वर दिलेला आहे, यांच्याच डोक्यावरती आपण हात ठेवू, यांना जाळून भस्म करू आणि ह्या पार्वतीला आपण घेऊन जाऊया, आपल्याकडे असायला पाहिजे एवढी सुंदर स्त्री. अशा विचाराने अशा भावाने तो ज्या वेळेस पावलं टाकण्यासाठी पुढं सरकलेला आहे, चाललेला आहे, महादेवाने त्याच्या मनातला विचार ओळखलेला आहे, जाणलेला आहे आणि तिथून महादेवाने आणि पार्वतीने पलायन सुरू केलेलं आहे. काय केलेलं आहे? पलायन सुरू केलेलं आहे. त्यांच्या पाठीमागे हा वक्रासुर लागलेला आहे. असं पळता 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 नगरजवळ असलेलं जे जेऊर नावाचं गाव आहे त्या जेऊर गावाजवळ छोट छोटाले डोंगर आहेत. माणूस लपण्यासाठी कशाचा तरी आडोसा घेत असतो. काय घेत असतो? आडोसा घेत असतो. पार्वती आणि शंकराने त्या दरीचा आश्रय घेतलेला आहे, त्या दरीमध्ये लपून राहिलेले आहे. ज्या वेळेस माणूस चलतो, तुम्ही थोडे वेळ जरी चालले तर तुम्हाला घाम येतो. हे इथून तिथपर्यंत पळत गेलेले होते 60 ते 70 किलोमीटर. त्या दरीत बसल्याबरोबर यांच्या अंगातून घामाच्या धारा सुरू झाल्या. जसे मोगशी महेंद्र मुनी दादा आमच्या आतमध्ये बसले, परंतु घामाच्या धारा सगळीकडून, फॅन चालू होते तरी घाम सगळीकडून सुरू होते. हे तर इथून तिथपर्यंत पळत गेलेले होते. त्या घामाच्या धारामधून सीन घालवण्यासाठी, थकवा दूर करण्यासाठी ज्या दरीमध्ये गेले तिथून या सीना नदीचा उगम झालेला आहे.
काय झालेलं आहे? ही सीना नदी जी वाहती ना, सीन घालवण्यासाठी ज्या दरीमध्ये गेले तिथून या सीना नदीचा उगम झालेला आहे. ही ती सीना नदी आहे. काल सुद्धा तुम्हाला ही सीना नदी लागलेली आहे, आडवी आलेली आहे. ती पुढे कर्नाटकमध्ये जाऊन अरबी समुद्राला जाऊन मिळते. एवढी मोठी नदी पुढे झालेली आहे, गोदावरी एवढी. ज्यावेळेस महादेवाच्या लक्षात आले की अरे वर देऊन आपण फसलेला आहे, विघ्न आलेला आहे, महादेवाने 33 कोटी देवांचा धावा केला. किती देवांचा? 33 कोटी देवांचा धावा केला. आणि त्यांची सर्वांची जी मीटिंग झालेली आहे की विघ्न आलेला आहे, कारण सामर्थ्य देऊन आता फसलेलो आहे, तो आपल्या जेथूनही होय तेथीची प्रतिकूल करावे ऐसी बुद्धी उपजे. ज्याच्यापासून चांगलं वर्तलं ना त्याच्याच ठिकाणी वाईट कसं होईल असं माणसाला बुद्धी उत्पन्न होत असते. अरण्यग्रामचं चरित्र आहे, पुढे येईल प्रसंगोपात तुम्हाला त्याच्याशी संवाद करण्याचा. तसा हा वक्रासुरा आता आपल्यावरतीच उलटलेला आहे, याच्यावरती काहीतरी तोडगा काढला गेला पाहिजे. आणि जिथून तुमची पदयात्रा सुरू झालेली आहे त्या मड साहेबाला, मड पिंपरीला त्या सगळ्या 33 कोटी देवांची मीटिंग जमलेली आहे. आणि त्या मीटिंगमध्ये महादेवाने सांगितलं की मी वर देऊन फसलेलो आहे, परंतु विघ्न आलंय, आता याच्यामधून बाहेर पडावं लागेल. विष्णूने सांगितलं तुमचं दरवेळेस असंच असतं, तुम्ही वर देतात आणि तो निस्तारायला आम्हालाच लागतो, असो काही हरकत नाहीये. त्याचाही आता मृत्यू जवळ आलेला आहे, त्याकरता आता मी इथून पुढची जी व्यूहरचना आहे ती मी आखतो, तुम्ही त्या परीने सर्वजण करा. विष्णूने सांगितलेलं आहे की या वाकीच्या पंचक्रोशामध्ये 33 कोटी देवांनी गुप्त रूपाने राहायचं. कशाने? गुप्त रूपाने राहायचं. आणि महादेवाला सूचना केलेली आहे विष्णूने, तुम्ही वर दिलेले आहेत ना, आता तुम्ही सुद्धा काहीतरी काम करायचं जेणेकरून आपल्याला हा लवकर मारला गेला पाहिजे. तुम्ही या वाकीच्या जवळ भलं मोठं अकराळ विक्राळ वडाचं रूप धारण करा. काय करा? वडाचं रूप धारण करा. मी मोहिनीचं रूप धारण करेल आणि बाकीचे जे आहेत पखवाज वाजवणारा, पेटी वाजवणारा, गायन करणारा, असं सगळ्यांनी रूप घेतलेले आहे. आणि त्या वडाच्या झाडाखाली हे सर्वजण बसलेले आहेत. हा वक्रासुर जो होता हा महादेवाला शोधण्यासाठी यांनी शोध मोहीम सुरू केली. हा सुद्धा थकलेला आहे आणि त्यांनी दुरून बघितलं ते वडाचं झाड चांगलं आहे, सावलीदार आहे, थोडे वेळ त्या ठिकाणी आपण जाऊन बसू.
थोडा दम लागलेला आहे, शांत होऊ आणि परत आपली शोध मोहीम सुरू करूया. महादेवाला जाळून भस्म करू आणि पार्वतीला आपण घेऊन जाऊया, अशा विचाराने तो वडाच्या झाडाखाली आलेला आहे. ज्यावेळेस तो आलेला आहे त्यावेळेस त्यांनी बघितलेलं आहे की त्या ठिकाणी एक स्त्री आहे 16 वर्षाची, ही तर त्या पार्वतीपेक्षाही सुंदर आहे. उगाच त्या पार्वतीच्या पाठीमागं पळत होतो. जवळ गेलेला आहे त्या मोहिनीच्या जवळ आणि तिला सांगितलं की तू माझी अर्धांगिनी बन, मी तुला 33 कोटी देव तुझे सेवक करून टाकेन. एवढं सामर्थ्य आता माझ्याकडे आलेलं आहे, कारण मी आत्ताच तपसाधना केलेली आहे आणि ते सामर्थ्य मिळवलेलं आहे. आणि मिळवल्याच्या नंतर मोहिनीलाही वाटलं की हो, मी तुझी अर्धांगिनी बनू शकते, परंतु मी आहे एक नृत्यांगना, नाचकाम करणारी बाई, आणि माझा पण असा आहे की जो कोणी माझ्यासारखं नृत्य करेल, माझ्यासारखं कोणी जो नाचून दाखवेल त्यालाच मी माझा पती स्वीकार करणार आहे, अन्यथा दुसरं कोणालाही करणार नाहीये. असं म्हटल्याच्या नंतर वक्रासुराला अतिशय आनंद झालेला आहे, कारण की वक्रासुराला वाटलं हिने भलतीच आट ठेवते काय कोणास ठाऊक, साता समुद्राच्या पलीकडे जाऊन काहीतरी घेऊन या. तुम्ही कथेमध्ये ऐकलेल्या असते ना अशा कथा, बरोबर? म्हणजे काही हरकत नाही, तुझ्यासारखंच नाचायचंय ना, बस तेवढ्यावर जर तू भेटत असेल इथलच्या इथं तर याच्यापेक्षा दुसरं कोणतंच हे नाही. आणि यांनाही त्याचा काटाच काढायचा होता, कारण की सगळ्यांनी प्लॅन ठरवलेलाच होता, म्हणून त्यांनी लगेच सुरू केलेलं आहे. मोहिनीने म्हणजे विष्णूने आपल्या पायातलं जे पैंजण आहे ते पुढे सरकवलेलं आहे एक त्याच्याकडं. ढोलकीवाल्याने ठेका पकडलेला आहे, पेटीवाल्याने सूर पकडलेला आहे आणि त्या ठिकाणी नाचकाम सुरू झालेलं आहे. आट ठरलेली होती, मी जसं नाचते तसं तू नाचायचं आहे. नाचता नाचता मोहिनीने आपले दोन्ही हात आपल्या गुडघ्यावरती ठेवलेले आहे. येणे सुद्धा दोन्ही हात घेतले, उजव्या गुडघ्यावरती ठेवले, डाव्या गुडघ्यावरती ठेवले, कमरेवरती ठेवले, खवट्यावरती ठेवले. असं ठेवता ठेवता हा तिच्याकडे बघून नाचायचा हे झालेला होता. हा भुलून गेलेला आहे तिच्यामध्ये, कारण की एवढी सुंदर स्त्री आपली होणारी आहे. उगाच पार्वतीच्या पाठीमागे वळून व्यर्थ श्रमलेलो आहे, दगलेलो आहे. आणि तिने नाचता नाचता दोन्ही आपले हात घेतले आणि आपल्या डोक्यावरती ठेवून घेतले. हा तिच्याकडे बघत बघत यांनी सुद्धा दोन्ही हात घेऊन आपल्याच डोक्यावरती ठेवून घेतले आणि तिथंच जाग्यावरती तो काय झाला, जळून भस्म झालेला आहे.
तुम्ही या आश्रममध्ये एंट्री करत असताना तुम्हाला एक पाटी दिसली असेल, फत्ते वडगाव, इथंच आहे बघा पलीकडे, बरोबर. एखादं सैन्य जर असेल तर त्या सैन्याचा सैन्यापती जर मारला गेला तर तुम्ही युद्ध जिंकले. महाभारतामध्ये तुम्ही बघितलं असेल, द्रोणाचार्याने युधिष्ठिराला बंदी बनवायचा विचार केलेला होता. जास्त हिंसा करायची नाहीये, फक्त युधिष्ठिराला म्हणजे धर्मराजाला बंदी केलं रे केलं की युद्ध आपण जिंकलो. तसं या ठिकाणी या ज्या असुरांचा जो मेन सेनापती होता, जो बॉस होता, त्याचंच काम फत्ते करून टाकलं. आता युद्ध तुम्ही जिंकल्यासारखं आहे, लढाई पूर्णपणे. म्हणून त्या गावाला इथून 4 किलोमीटर असलेलं जे गाव आहे त्याला फत्ते वडगाव होते. कारण की जिथं कामच फत्ते झालं, मेन असुरांचा जो बॉस होता, लीडर होता, सेनापती होता, त्याला त्या ठिकाणी मारून टाकण्यात आलेला आहे. मग या वाकीच्या पंचक्रोशामध्ये जे 33 कोटी देव गुप्त रूपाने होते ते सर्व प्रगट झालेले आहे. आणि जे वक्रासुराचं जे सैन्य होतं त्यांच्यामध्ये आणि ह्या देवी यांच्यामध्ये तुंबळ असं युद्ध झालेलं आहे. तिथून आता उद्या सकाळी आपण 4 किलोमीटर वरती जे स्थान करणार आहोत त्या गावाचं नाव आहे शिराळ. हे युद्ध करीत असताना या असुरांचे शिर म्हणजे मुंडके ज्या ठिकाणी गोळा केलेले आहेत या देवांनी, त्या गावाला शिराळ असे वसिंगले. शिराळ या गावाला तेव्हापासून नाव पडलेलं आहे. इथून 4 किलोमीटर वरती असलेलं रातेजन आहे. त्या युद्धाच्या याच्यामध्ये आता राक्षस म्हटल्यावर तुम्ही बघितले असतील टीव्ही मध्ये केवढले दाखवते, म्हणजे किती रक्त असू शकतं त्यांच्यामध्ये. त्या युद्धामध्ये ज्यावेळेस ते मारल्या गेले त्यावेळेस त्यांचे पाट व्हायला लागले अशुद्धाचे. अशुद्ध म्हणजे रक्त, संस्कृत शब्द आहे. त्याचे पाट वाहिल्या गेले, ते पाट रातेजन पर्यंत गेलेले होते. इथून 4 किलोमीटर आहे. आमचे भक्तिजन स्वामीच्या काळामध्ये रातेजनला भिक्षेला जात होते. मिरडा ऋषीचा आश्रमू तया नामू मिरसग्रामू. मिरजगावला तुम्हाला सकाळी सांगितलं मी तिथं की तिथं मिरडा नावाचे खूप तपस्वी ऋषी होऊन गेलेले आहेत. त्या ऋषीवरून त्या गावाला नाव देण्यात आलेलं आहे. आज सुद्धा तेच नाव त्या गावाचं आहे. एकूण महानुभाव पंथामध्ये जसे सप्तग्रंथ आहेत तसे छोटे सप्तग्रंथ आहेत जे कवी डिंबाने लिखाण केलेलं आहे, ज्याच्यामध्ये डोमेग्राम महात्म्य आहे, माहूर महात्म्य आहे, पैठण महात्म्य आहे, फलटण महात्म्य आहे, पंचाळेश्वर महात्म्य आहे, वेरूळ महात्म्य आहे, तसा वाकी महात्म्य नावाचा तो ग्रंथ आहे. या ठिकाणी अशा ह्या 7 आख्यायिका घडलेल्या आहेत.
म्हणून ही वाकीची जी कथा आहे, वाकी हे जे गाव आहे ते आजचं कलियुगामधलं गाव नाहीये किंवा 11व्या शतकामधलं गाव नाहीये. हे जे गाव आहे हे त्रेतयुगापासून असलेलं गाव आहे अस्तित्वामध्ये. त्या कवी डिंबाने 337 ओव्यांचा वाकी महात्म्य नावाचा असा हा ग्रंथ या ठिकाणी लिखाण केलेला आहे वाकीचा. ही आख्यायिका तुम्हाला सकाळी वेळेच्या अभावामुळं तुम्ही सकाळी जवळजवळ 18 ते 20 किलोमीटर चलत आलेले होते आणि तुमच्या पोटाकडे बघून त्यावेळेस आपण ते अर्धीच तुम्हाला लीळा सांगण्यात आलेली होती. आता तुम्हाला सांगून पूर्ण झालेली आहे. ही कथा फक्त तुमच्या लक्षात असून द्या, परंतु तुम्हाला जर स्मरण करायचं आहे तर ज्या सकाळच्या लीळा सांगितलेल्या आहे, वाकी जी तुम्हाला आठवायची असेल, जिचं तुम्हाला चिंतन करायचं असेल स्वामींचं, तर त्या स्वामींच्या लीळांचंच चिंतन झालेलं पाहिजे. काय झालं पाहिजे? त्याच लीळेचं, हे आख्यायिकेचं चिंतन नाही झालं पाहिजे. कारण की येणे तुम्हाला परमेश्वरापासून कोणतं या आख्यायिकापासून काहीच लाभ होणार नाही. बरोबर? तुम्हाला जर पदरामध्ये लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला परमेश्वराचंच चिंतन करावं लागेल, ते तुम्हाला विसरता येणार नाहीये. आचार्य केशीराज व्यास एका ठिकाणी म्हणतात की जसं महादाईसा सकाळी एका स्मृतीमध्ये सांगितलं होतं कोणीतरी, हे सृष्टीमध्ये देव दुर्लभ का देवा ते आठविता तो दुर्लभ. तसं आचार्य केशीराज व्यास एका स्मृतीमध्ये म्हणतात की देव दुर्लभ का देवा ते आठविता तो दुर्लभ, वांकीच्या प्रसंगी. या सृष्टीमध्ये देव तर दुर्लभच आहे, परंतु आजच्या कलियुगामध्ये, आजच्या या विज्ञान युगामध्ये त्या परमेश्वराला सुद्धा आठवण करणारा, चिंतन करणारा, स्मरण करणारा तो जीव सुद्धा दुर्लभ झालेला आहे. सांगू नाही पण सांगतो, ज्यावेळेस सगळे जण इकडं आले किंवा तिथंही मी तुमचं स्वागत केलेलं आहे मिरजगावमध्ये, आल्याच्या नंतर पटापटा पटा कोणी देव बघितला नाहीये, प्रत्येकाने चार्जर आणि मोबाईल बघितला. बाबा जागा कुठे आहे पहिली सांगा, बरोबर? देव कुठं आहे असं कोणी म्हटलं नाही. परंतु तुम्ही आता ज्या क्षेत्रामध्ये आहेत, ज्या सहवासामध्ये आहे, तिथं तुम्हाला सगळंच भंडार भेटणार आहे. ज्ञानाचं भेटणार आहे, स्थानाचं भेटणार आहे, प्रसादाचं भेटणार आहे. ते तुम्ही पदरामध्ये पाडून घ्या.
कारण की कलियुगामध्ये येणे अवतारे जो उद्धरे तो कहीची उद्धरे मा. या अवताराकडून आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीकडून जो जीव उद्धरला जाणार नाहीये तो इतर कोणत्याही अवताराकडून जीव उद्धरला जाऊ शकत नाहीये. कारण की प्रत्येक अवताराची अस्थिपरी वेगवेगळी असते. दत्तात्रय प्रभूची अस्थिपरी वेगळी आहे, गोविंद प्रभू बाबांची अस्थिपरी वेगळी आहे. तुम्ही लीळा चरित्रात बघितलं असेल, आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्या वेळेस वृद्धपूरला श्री गोविंद प्रभू बाबांच्या सेवेसाठी पाठवित होते भक्तिजनांना, तर पहिली आचार प्रणाली सांगत होते. तिथं कसं वागायचं, कसं राहायचं, उठ बस कशी करायची, नाही तर त्या अवताराला तसं जमत नव्हतं. म्हणून साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हा जो अवतार आहे हा खूप दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहे, मातेसारखा आहे. छोटे छोटे जरी तुमच्याकडून दोष घडले, गुन्हे घडले तरी तो पदरामध्ये घालणारा आहे. कारण की त्यांनी या कलियुगामध्ये जीवांचा उद्धार करण्याचा विडा उचललेला आहे. बरोबर? जीवाचा उद्धार कसा करता येईल? जर दोषांकडे जर बघितलं तर जीवांचा उद्धार होणार नाहीये. बरोबर? म्हणून आता तुम्हाला हा देव भेटलेला आहे, हा धर्म भेटलेला आहे, आता तुम्हाला आचरण करून त्या परमेश्वराकडे सास सास पर नाम ले वृथा सास मत खोये, न जाने इस सास का कब आवन होये न होये. प्रत्येक श्वासा श्वासाला तुमच्याकडून आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं नाव तुमच्या मुखामध्ये निघलं पाहिजे. आणि हाच एक मार्ग आहे की या पदयात्रेच्या मार्गातून, या स्थानवंदनाच्या मार्गातून त्या स्वामीचं मुख जे नाम आहे ते तुमच्या मुखामध्ये येणार आहे. अन्यत्र तुम्ही घरी गेल्यावर, प्रपंचामध्ये गेल्यावर येईल का लवकर नाव? आज कोणतं तरी काम करायचंय, शेतीचं करायचंय, कोर्टाचं करायचंय, लग्न करायचंय, हे करायचंय, तिकडं जायचं, इकडं जायचं, देव कधी आठवण? आताच तुम्हाला काय पदरामध्ये पाडून घ्यायचं आहे ते आताच तुम्ही पाडून घ्या. हा जन्म तुमचा व्यर्थ जायला नकोय. आणि साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सुद्धा ज्यावेळेस सकाळच्या पारी चिंतन करतो सर्व जीवांचं, त्याच्यामध्ये आपलाही नंबर कुठंतरी असला पाहिजे, लागला पाहिजे. अन्यथा जर आपला नंबर नाही लागला तर मग आपला उद्धार होणं शक्य नाहीये. कारण की आधीच सांगितलं, येणे अवतारे जो उद्धरे. कारण की आमच्या आचार्यांचं स्वामीने वर दिलेला होता आचार्यांना, बाई हा काय आपले बोलेल, हा येथीचेच बोलेल की त्याच्या मुखामधून असत्य काही निघणार नाहीये. जे पण निघणार आहे ते मीच वधवून घेत आहे, कारण की हा माझा उत्तराधिकारी आहे, याला मी आचार्य बनवलेलं आहे. आणि त्या आचार्यांनी हे शब्द काढलेले आहे, येणे अवतारे जो उद्धरे तो कहीची उद्धरे.
म्हणून आता तुम्हाला हे नाव भेटलेलं आहे, हा धर्म भेटलेला आहे, हा तुमचा मनुष्य जन्म सुद्धा तुम्हाला भेटलेला आहे, हा तुम्ही व्यर्थ जाऊन देऊ नका. या जन्माचं तुम्ही सोनं करून टाका. इतर कोणत्याही योनीमध्ये, वरच्याही योनीमध्ये असो, खालच्याही योनीमध्ये असो, त्याच्यामध्ये जीवाचा उद्धार होऊ शकत नाहीये. फक्त जीवाचा उद्धार जो आहे तो फक्त मनुष्य देहामध्येच होतो. इतर कोणत्याही योनीमध्ये, ज्या 84 लाख योन्या आपण तुम्ही म्हणतात, बोलतात, त्याच्यामध्ये जीवाचा उद्धार होऊ शकत नाही. फक्त मनुष्य देह अशी एक योनी आहे की तिथं जीवाचा उद्धार होऊन कायमस्वरूपीचा या जन्म मृत्यूच्या बंधनापासून तुम्ही सुटू शकता. तर या पदयात्रेच्या मार्फत तुम्हाला तो देव कळावा, त्या देवाचं तुम्हाला चिंतन घडावं आणि तुम्हालाही पुढे चालून अनुसरण घडावं आणि तुमच्याही या जन्माचं सार्थक व्हावं. एवढेच मी साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या चरणी प्रार्थना करेन. आज आपण सर्वजण या ठिकाणी आलेले आहात. मी सर्व आमच्या पुजारी बांधवाच्या वतीने तसेच या पंचक्रोशामधील मळा असो, कानडी असो, धामणगाव असो, या सर्व गावाच्या वतीने सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो की आपण आमच्या ठायाला आलेले आहेत. आम्ही तुमच्यासाठी जी सेवा करीत आहोत त्या सेवेचा तुम्ही अतिशय उदार अंतःकरणाने स्वीकार करा, ते घ्या आणि असाच योग आमच्या जीवनामध्ये वारंवार घडून द्या. कारण की स्वामी म्हणतात, ये मार्गी केली क्रिया वाया न वचे. या मार्गाच्या ठिकाणी, या पंथाच्या ठिकाणी, या पंथाच्या साधनवंताच्या ठिकाणी, या पंथाच्या वासनिकाच्या ठिकाणी सुद्धा जर कोणी क्रिया जर केली असेल ती व्यर्थ जाऊन देणार नाहीये. ती ज्ञानाला कारण होईल, प्रेमाला कारण होईल, भक्तीला कारण होणारी आहे. आज आपल्या सेवेसाठी जी सर्वांनी या बाकी सर्व पुजारी बांधव असो, कानडी असो, मळा असो किंवा धामणगाव असो, या ठिकाणाहून आपली सेवा करण्यासाठी सर्वजण आलेले आहेत. सर्वांना त्या सेवेचा आपण मोका द्या. आणि या ठिकाणी जे पुढं आपल्याला जायचं आहे, पुढं आपण जाणार आहोत, काही सूचना आमचे महेंद्र मुनी दादांनी आपल्याला दिलेल्या आहेत की आज सकाळच्या पारी काय आपल्याला कुठं पुरुष वर्गाने कोण्या दिशेला जायचं आहे.